नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आज आपण बनवतोय अगदी चटपटीत अशी पुदिन्याची चटणी सोप्या पद्धतीने. सगळ्यात अगोदर मी इथे एक हिरवी मिरची, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, एक चमचाभर फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा सुकं खोबरं, अर्धा चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालूयात आणि मूठभर पुदिना घ्यायचा आहे. मस्त फ्रेश पुदिना घ्या आणि त्यापेक्षा थोडीशी जास्त कोथिंबीर घ्यायची आहे. हे सगळं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, पण त्या अगोदर आपण त्यामध्ये ॲड करूयात अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि अगदी थोडेसे जिरे घालायचे आहे. मिक्सरला गरजेनुसार पाणी घालून आपण हे छान वाटून घेऊयात. आपली मस्त हिरवीगार अशी पुदिन्याची चटणी तयार आहे मंडळी. मी इथे आज वडापाव बनवला होता आणि त्याबरोबर मी ही चटणी सर्व करणार आहे. तुम्ही सँडविचसाठी सुद्धा यूज करू शकता किंवा अगदी इडली, डोसे, ढोकळे याबरोबर सुद्धा छान लागते. नक्की बनवून बघा मंडळी. आणि अशाच साध्या सोप्या आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much. Bye.